सिटी न्यूज वसा जनसेवेचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशनची कामे सुरू आहेत मात्र गेल्या वर्षभरापासून शेकडो कंत्राटदारांचे दोनशे पन्नास कंत्राटदार अडचणीत आले आहेत त्यामुळे या कंत्राटदारांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केले आज, के आज बुलढाणा जिल्हा परिषद समोर कंत्राटदारांनी जोरदार घोषणाबाजी केले उन्हाळ्याची चाहूल लागली आहे आता ही सर्व कामे बंद पडल्यानं अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता आहे शासनाकडून निधी येताच कंत्राटदारांची देयके अदा केली जातील त्यांनी कामे पूर्ण करावीत असं आव्हान देखील प्रशासनाकडून करण्यात आले तर जलजीवन मिशनचे चे काम करणाऱ्या कंत्राटदारांनी आजपासून काम बंदचा इशारा दिलेला आहे काय नेमकी आहे कंत्राटदारांची बिलं मागील काही महिन्यांपासून थकीत आहे ज्यावेळी शासनाकडून निधी प्राप्त होईल त्यावेळी आपण त्यांना देयक अदा करण्यात येतील तरी कंत्राटदारांना विनंती आहे की त्यांनी काम बंद आंदोलन करू नये प्रगती जी प्रगती पद आहे ती सुरू ठेवावी पाणी पुरवठ्याची जी कामं आहेत ती मेजरली मार्च एप्रिल मे या दरम्यानच पूर्ण करता येतात नंतर ते शेतं पेरले जातात पाऊस पाण्यात कामं होत नाहीत आता हा ऐन कामाचा सीझन आहे मागच्या एका वर्षापासून आमचे देयके प्रलंबित आहेत आम्हालाही वाटते की लोकांना पाणी मिळालं पाहिजे त्याकरता अजूनही काही प्रमाणात आमचे कामं चालू आहे एवढ्या आर्थिक अडचणीत असताना सुद्धा तरी आमची एकच मागणी आहे की आमचे, आमचे देयके देण्यात यावे जेणेकरून लोकांना पाणीही देता येईल आणि आमचे कामही पूर्ण करता येईल वेळेची स्टार्ट आज इथे सगळं बुलढाणा जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना करणारे सर्व कंत्राटदार जमा झालेले आहेत जवळपास एक वर्ष झालं एक वर्षापासून कामाचे देयके प्रलंबित आहेत आणि कंत्राटदार सगळे आर्थिक संकटात सापडलेले आहेत कर्ज झालेले आहे त्यांच्यावर दुकानदाराचे देणे बाकी आहे स्टील सिमेंट यांचे देयके बाकी आहे तो अशा प्रकारे आज सर्व कंत्राटदार जिल्ह्यातील कंत्राटदार आज जिल्हा परिषदेचे मान्य सी ओ हो साहेब यांना काम बंद करण्याबाबत आंदोलन नियोजन देण्यासाठी सगळं सर्व जमा झालेलं आहे तुमची काय भूमिका असणार आहे पुढची आता तसं पाहिलं तर टंचाईचा काळ आता सुरू झालेला आहे आता फेब्रुवारी मार्च महिना उजळल्यानंतर जवळपास आता टँकर लागणे सुरू झालेले आहे आमची तशी काही गावांना वेठीच धरण्याची काही ना इच्छा नाही आहे किंवा यांना पाणी मिळालं नाही पाहिजे आमची फार इच्छा आहे किंवा पाणी दिले त्यासाठीच आम्ही कामं करतो पण आमचे एक वर्ष झाले जवळपास दीडशे कोटी रुपयाचे देयके अद्यापही दे प्रलंबित आहेत त्यामुळे नाईलाजाने आम्हाला ना आम काम बंद आंदोलन सुरू करण्याचा मार्ग अवलंबला लागणार आहे